कुत्रा तर रेखाबाईच्या इथं दिसू राहिला. रेखाबाईला जाऊन सांगा लागन. मारलं व माय कुत्रा मारलं व, कोण मारलं तर उभाऱ्यानं मारलं व माय कुत्र. उठा रे उठा दोघे जण, सकाळ झाली, उठा लवकर. तुमच्या ज्यानं पांढऱ्या झोपाची वेळ आली माय, उठा लवकर. चला निघा लवकर, निघा पांढऱ्याच्या बाहेर, तळा घ्या ना, हराम खोराय हो.
अबे बो मोन्या, का पांटेला तर झोपला होता काय? हे दोघं हे दोघं कसे काय आले त्या पांटेल्याच्या अंदर?
सांगतो तुले सगळं सांगतो, थांब जरा थांब. निघा रे लवकर लवकर निघा. तुमच्या त्यानं तुमच्या त्यानं मला इथं झोपाची वेळ आली, तुम्हाला लक्षात ठेवीन मी.
जाऊ नको कुठं मोहनदा, भात येतो दहा मिनिटात जेवण करून. अरे रेखा काकू, कोण मारलं नाही त्याले, त्याले वाघानं खाल्लं. आमच्या देखताची गोष्ट होय, आम्ही तिघ जण पांटेल्याच्या आंध्र बसून पाहूनच राहिलो होतो. खोटं वाटत असेल तर मोहनदाला विचार.
हो रेखा काकू, आमच्या देखताच होय, वाघानं त्याची शिकार केली होती. तुम्ही काय रात्रीचं मोकळं सोडलं त्याले?
अरे आम्ही काय जाणून मोकळं सोडणार आहे का त्याले? रातचं बे रातचं साडे दहा वाजले होते ना, सुटलं असेल ते. आणि तुम्ही काय करू राहिले ते मग? तुम्हाला काय झालं अडवाले? अरे वाघ होय ना तो. हा काय मांजर होय का ते? वाघ होय ना. काही आपलं तुम्ही कोण नाही वाचवलं त्याले. आम्ही त्याला वाचवायला गेलो असतो तर आम्ही तिघच निपटलो असतो. आम्हीच तिघं वाचासाठी मोहनदाच्या पांटेल्यात लपलो होतो.
तात्याला फोन करा लागेल आता. तात्या, लवकरात लवकर तुम्ही मोहनच्या पांटेल्यापाशी या, अधिक एक घटना झाली. हो हो
येतो येतो, चायच पिऊ राहिलो, येऊ राहिलो. काय म्हणे तात्या? तात्याला काय गावाची काळजी नाही आहे, मस्त झोपले असं.
येऊन राहिलो म्हणे, जास्त चबरेपणा नका करत जाऊ कुठं बी.
शाहरुख या इकडे ये रे दोन मिनिटं. मी का रातभरापासून इथंच होतो, जेवलो नाही काही नाही. त्या वाघाच्या ना आमच्या देखताच वाघानं शिकार केली. मी कने हातपाय तोंड धुवून आणि नाश्ता पाणी करून येतो, तोपर्यंत बसता पांटेला.
लवकर येतो पण, नाही तर बस एक दोन घंटे टाइमपास करशील.
बस हातपाय तोंड धुतो, आंघोळ करून येऊन जातो जेवण करून.
जाय लवकर जाय.
उधार कोणाला देजो नको, तो आल्यावर पाच बसन म्हणा. हा फक्त उधार कोणाला देजो नको हे लक्षात ठेवजो.
अरे हे हे तर मला वाघाचं दिसू राहिलं, वाघाचे पंजे दिसू राहिले. वाघाचं काम होय हे? वाघाचंच काम होय ना, नाही तर कोणाचं काम होय ते? नाही का माणसं मारू शकते कुत्र्याले? काही बी आपलं खाल्ला आहे ते, हे बा बरं रक्त पेलाय म्हटलं त्याचं. अरे आम्ही डोळ्यानं पाहिलं, डोळ्यानं. अबे तर मग हाकललं काऊन नाही? डोळ्यानं पाहिलं तुम्ही? सकाळी सकाळी चहाच पिऊन आले ना, का चहासोबत गांजा पिऊन आले? हा अरे वाघ होईन तो, अटपते का तो माणसाईले? आवडते काय? काही तुम्ही काऊन नाही वाचवलं?
हे तर होणारच होतं तात्या. हा करण कोण आणि भरण कोण असं काम झालेलं आहे ना, हे होणारच होतं. देशमुखले आणि गोडबोलेले बोलून काही फायदा नाही आहे. हे गावाचेच कारनामे होईन, गावाला भोगाच लागणार आहे.
अरे हे कुठपर्यंत चालन मग असं? हा कुठपर्यंत चालन? आज जनावर मारून खाऊ राहिले, उद्या माणसावर हमला केला तर काय करसान?
आता त्याच्यात काय करू शकता तुम्ही? ते तर तुम्हाला सह्या द्यायच्या पहिले समजायला पाहिजे होतं. सांगितलं होतं ना एवढं चिल्लाऊ चिल्लाऊ का ते होणारच आहे म्हणून आज ना उद्या. आता ते जंगली जनावर कुठं राहन, आता ते असेच शिकार करणार आहे. आता घ्या.
हे अशी घटना होतच राहन जोपर्यंत जंगली जनावर राहिले त्याचं घर नाही भेटन वापस तोपर्यंत असं होतच राहीन. याला कोणी अडवू नाही शकत आता. मोहन, मोहन कुठे गेला रे? जमलं रे आपलं काम, जमलं रे चेत्या. हा आता फुकटात मसाले पान चारतो तुले.
अरे तो रातभरापासून याच्यातच अटकला होता ह्या सोन्या चेत्याच्यानं. हे रात्री आले म्हणते मसाला पान खाले, आणि त्यानं पांटेला बंद करून बी यानं जबरदस्ती केली म्हणते. हां तवाच वाघ आला म्हणते या कुत्र्याच्या मागं, नाही झालं असतं ते. कुत्र्याचा नंबर नव्हता, यायचाच नंबर होता.
काय रे हराम खोरा हो? हा अबे सुधरा ना, कधी सुधारसान, कधी सुधारसान? वय गेल्यावर सुधारसान का आता?
काय झालं तर सुधराले ते तर सांगा. काय हसू राहिले तुम्ही? हसून काय राहिले? काय गोष्ट काय तुमची आली हसून राहिले तुम्ही? हा, अरे आता हसणे बंद करावं काय? येऊ राहिला हसा हसा हसून राहिलो आम्ही. लाजा शर्मा सगळ्या सोडून दिल्या तुम्ही नाही? हा, अबे काल कमी जास्त झालं असतं कोणा जीवाचं, मोहनचं किंवा तुमचं, कोण जिम्मेदार राहिलं असतं? कोण राहिलं असतं? तुम्ही. तुम्हाला हे समजून नाही राहिलं का तुम्हीच माईक मध्ये बोंबलू बोंबलू सांगू राहिले चौका चौकात काय सावधानी घ्या आपापली, आणि तुम्ही चालले इथं सायकलनं नाही? अबे त्या मोहनले काय झालं असतं तर काय? तुम्हाला काय झालं असतं काही फरक नसता पडला, पण मोहनले मोहनले काय झालं असतं तर मग? अरे काहीच नव्हतं होत, काही नाही करत तो वाघ. वाघ आला कुत्र्याच्या मागा, आमच्या मागा आला काय? आणि दिलं असतं कुत्र्याला सोडून आणि तुम्हाला पकडलं असतं तर मग? अरे नाही पकडत ना तो, चेहरे ओळखीचे आहे ना, आपण त्याला मागायचं पाहायला गेलो होतो तेव्हाच ओळखलो होते ना. काहीच नाही करत तो. दे तंबाखाची पुडी दे.
नगदी आहे ना, उधारीत नाही सांगितलं मोहननं.
अबे माया नाव सांग त्याले, मोठा चालला तिथं उदारीने सांगितले, माया नाव सांगतो.
त्यानं उधारीत द्यायला नाही सांगितलं. बस मी काल देऊ उधारीत, नगद पैसे द्या नगद घ्या, नाही तर तो आल्यावर घे जा.
घे नगद पैसे देतो, पुडी दे. दोन मसाले पान बनवतो शाहरुख या काका. हा चांगलं गुलकन गिलकन टाकतो, सगळंच टाकतो.
पहिले पैसे मग माल.
अरे पहिले माल तर दे मगच पैसे दे ना, असं कुठं असते?
मायापाशी असंच असते रे बा, ते मोहन आल्यावर मोहन सोबत सांभाळून घेतो काय ते. अरे तात्या इथं एवढं मोठं मॅटर झालं आणि तुम्ही तिथं काय करू राहिले?
मग मग आता काय करू मी? आपण जिम्मेदार आहे ना, तर मग आपल्यालाच भोगा लागन. मी चाललो रे बा वावरात, मला नका सांगू या गोष्टी.
पाना आहे नाही रे, पानं संपले. मोहनले फोन करून पाना आणायला लावतो, त्याच्यापासून खाऊन घेतो. आता याव त्या वाघानं फक्त, त्यानं डबल यावंच नाही ह्या वावरात. ते तिकडल्याच वावरात तिकडे मस्ती करावं त्यानं. असा टाकतो ना झोडपा त्याच्यावर का त्यानं आठवणच केली पाहिजे.
जरा अंदर जाऊनच पाहा लागन काय हालचाल आहे तर. आता वसंतराव बसन त्या मोबाईलच्या चक्करमध्ये आणि इकडे ढोरच लांबून टाकन वाघ. यायले कायले काढला रे बा बाहेर, शर्यतीचे बैल होय ना हे. ओ वसंतराव इकडे या, इकडे या तुम्ही.
बोला काय म्हणून राहिले?
अरे या शर्यतीच्या बैलाले काय बाहेर काढलं तुम्ही? काय राजू हो, तुम्हाला सांगितलं ना का इकडे तिकडे वाघ घुमू राहिला, इकडे वावरा गिवरात आला, काय करावं आपण सांगा? त्यांना मारूनच टाकावं एखाद्याले, मग काय करसा? शर्यतीचे बैल होईन ते.
तुमचंही काही समजत नाही मले. पांढरे बैल ठेवले इथं तर पांढरे काऊन ठेवले, आणि शर्यतीचे ठेवले तर शर्यतीचे काऊन ठेवले? जाऊ द्या ना, मी आहे ना, मी असल्यावर येते काय?
चला चला तिकडे चला.
या बा मागं या. तात्या मी असल्यावर टेन्शन नाही घ्यायचं, मी नसल्यावर टेन्शन घ्यायचं. चला तू इकडे नेतो तुम्हाला.
जरा आरामानं म्हटलं, तुरीत वाघ लपला असू शकते.
तुम्ही भेट नका जात जाऊ ना हो. भेता भल्ले तुम्ही, तुम्ही माउंटेन ड्यू पेत जा, डरके आगे जीत असते ते ना. तुम्ही पेता देशीस. घ्या तात्या पाहून घ्या, दूर दूरपर्यंत पाहून घ्या. दिसू राहिलं तुम्हाला कोणतं जनावर? जनावर काय इथं पक्षी बी नाही आहे पा. मग आपली सोकारी का अशी तशी आहे काय? वसंतराव म्हणते ना आपल्याला. इकडे पाहून घ्या, दिसू राहिलं तुम्हाला काही.
चला समोर चला,
इकडे पाहून घ्या तात्या. अरे जिथं वसंतराव राहते ना तिथं माणसंच तर यायला भेते, जनावर तर दूरची राहिली.
चला सगळं व्यवस्थित आहे. चला मी घराकडे जातो मग आता.
अरे जाताय का लगे घराकडे? थांबा ना, आले तर जराशे. तुमचे जेव्हापासून सोकारी ठेवलं तेव्हापासून पायनी टेकू राहिले वावरात, नाही तर दिवस दिवसभर पडले राहतं. थांबा ना जरा, इकडल्या तिकडल्या गोष्टी सांगा मले.
आपल्या बाजीवर या, बसून सांगतो तुम्हाला आजची घटना. अरे आज आमच्या इकडे वाघानं अशी घटना केली, एका गावातल्या बाईचं वाघाले कुत्र्यानं वाघ वाघ वसंतराव वसंतराव वाघ.
तुम्ही मांगरा मांगरा, तुम्ही काहीच नाही करत तो.
तुम्ही तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही कुठे जाऊ नका वसंतराव, मी तुमच्या मागं लपलेलो आहे. वाघ वाघ वाघ.
भिवू नका, मी कुठंच नाही जात, काहीच नाही करत तो. बस बसला आहे, चालला जाते. चिल्लावू नका, काहीच नका करू, चुपचाप जाते तो. पा कसा हाकल तुम्ही त्याले, पा कसा भेते तो आता.
अरे राहू द्या ना, राहू द्या ना, काही चप्पा करू राहिले. राहू द्या, राहू द्या, तो खाऊन टाका ना आपल्याला. राहू द्या वसंतराव.
अरे काहीच नाही करत तो, असे वाघ तर काही झोपवले म्या. मग भरोसा नाही का तुम्हाला मायावर?
अरे भरोसा आहे म्हणून तर मागं लपलोय तुमच्यावाले, पण जाऊ द्या ना, जाऊ द्या ना बाबा त्याले, जाऊ द्या ना, कायले मागं लागले त्याच्या. आपल्या अंगाचा वास आला त्याले. हे बा हे बा आपल्या इकडे जीव राहिला. वसंतराव वाचवा, वाचवा वसंतराव.
चल ये रे बेटा, ये ये, अंगावर येतं का ये ना खुपसोला तुले मग म्हणजो.
अरे वसंतराव काहीच नका करू असं, असं काहीच नका करू, फॉरेस्टवाले आपल्यालाच पकडन.
अर्धा मग आपला जीव गेला तर काय फॉरेस्टवाले भरून then काय? हा फॉरेस्टवाल्याने पकडाव नाही काय? जंगल तोडी होऊ राहिली तेव्हा फॉरेस्टवाले कुठं चालले?
अरे राहू द्या ना, राहू द्या ना, कायले वसंतराव फालतूचे कामं करू राहिले. ते बा बरं, हे पा अंगावर चौताळू राहिला तो, पकडन आपल्याला.
अरे भिवून राहिला ना तो या भाल्याले, भाल्याले भेटेन तो. मग खूपच तोच कधी धरून त्याले.
चालला चालला वसंतराव, चालला चालला तो, पयाला पयाला पयाला. वा वसंतराव वा, मानलं नाही तुम्हाला. प्रत्येक वावरात एक तुमच्यासारखा बहादूर सोकारी पाहिजे खरंच. सगळे निर्णय मी चुकीचे घेतले, पण तुम्हाला निवडताना मी योग्य निर्णय घेतला.
मी असल्यावर नाही भ्यायचं तात्या, मी नसल्यावर भ्यायचं.
गेला असन का हो वसंतराव? जाऊ आता घराकडे.
गेला तो आता, बिंदास जा तुम्ही जा.
येतो मग वसंतराव, काळजी घेजा स्वतःची. हे पा आता इथं येऊन बसला होता बाजीवर, जरा रातच्या ना हिशोबात राहायचा, नाही तर घरी चालले जात जा रातचे, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
तसंच करा लागन, झोपीत राहते माणूस, नेलं तर त्यानं वळत.
बिंदास चालले जाता घरी, काही हरकत नाही. वसंतराव वसंतराव लवकर या, लवकर या, इकडे भाला घेऊन या. वाघ पा, वाघ पा आपल्या शर्यतीच्या बैलाले खाऊ राहिला. अरे वसंतराव या इकडे, या लवकर या इकडे.
अरे कसं कसं काय झालं हे, कसं काय झालं? हा आपण तिकडून हाकलला, इकडे हमला केला त्यानं. हट, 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 हट.
अरे पळून नाही राहिला ना तो, पळून नाही राहिला ना, चौताळून राहिला ना तो. दुसऱ्या बैलाला मारत हाकला लवकर, मारा त्याला फेकून मारा.
अरे तात्या भाला फेकून मारला तर बस झालं मग, आपल्या अंगावर येऊन जाईन तो खाले, आपल्यालाच खाऊन टाकन तो.
मग आता आता कसं करू?
हट, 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 हट.
खूपसा खूपसा लवकर त्याले, नाही तर दुसरा बैल मारन तो. खूपसा खूपसा.
झाला मारला ना आता बैल, आता कोणता मारायचा राहिला?
पयाला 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 बाबा पयाला. मारला रे माझ्या शर्यतीचा बैल मारला रे वाघानं. आता कसं करू हो वसंतराव?
तात्या तुम्ही एक काम करा, जैन याले परमिशन दिली, आता त्याच्या घरावर हमला करा तुम्ही. हा त्याला जवाब मागा, मला बैल भरून पाहिजे म्हणा मला. आणि त्या माणसाची गाय मेली आणि कुत्रा मेला ते नाही भरून मागा. जा एवढं काम करा तुम्ही.
प्रकरण जास्तच वाढू राहिलं बरं शामराव. हे सगळ्याले मजाकीवर घेऊ राहिले हे. आता सध्या प्राणीवर चालू आहे, दुसरी स्टेप डायरेक्ट माणसावर आहे. माणसालेच पकडून मग मारन, मग काय करन हे? काय करन? काय करायचं आहे जे करायचं आहे ते करन, आपल्याला काय करावं लागते? आपण ना विरोध केला, आपला विरोध लोकांना केला.
तात्याचा फोन, तात्याचा फोन कसा काय आला? बोला ना तात्या, काय झालं?
अरे वाघानं वाघानं शर्यतीचा बैल मारला आपल्या, शिकार केली.
कशी काय हो, कशी काय? सोकारी होते ना वसंतराव, मग कसं काय होऊ शकते त्याच्या कारकिर्दीत?
अरे वसंतराव तर होतेच, सोबत मी होतो. पहिले येऊन बाजीवर बसला, मग आम्ही हाकलला तर डायरेक्ट त्यानं विकेटच पाडून टाकली बैलाची आपल्या.
कुठं हाय कुठं तुम्ही? येऊ का तिथं?
नाही नाही, मी येऊ राहिलो गावात, तुम्ही नका येऊ. वाघानं काय आणला राजू नामदेवराव.
काहून काय झालं नामदेवराव?
अरे वाघानं तात्याच्या शर्यतीच्या बैलावर हल्ला केला, मारलं म्हणते त्याले. सांगा.
अरे क- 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 कशी काय कशी काय? आता तर गेले तात्या अर्धा एक घंट्या अगोदर आपल्या समोरून वावरात. हा त्याले त्याले तर काही नाही झालं ना? अरे अरविंदराव काय झालं?
तात्याच्या वावरात वाघानं हल्ला केला, शर्यतीचा बैल मारला.
काय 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 बोलू राहिले तुम्ही? हा अरे असं कसं? सकाळ होय ना हे, रात्री तर ठीक आहे, सकाळी एवढ्या सकाळी? हे जर असं आपण थांबवलं नाही प्रकरण हे जंगल तोडीचं, तर हे जंगली जनावर पुरं गावात येन आणि मग मग आपण कुठं राहता? आपल्याला पुरं खाऊन टाकन ते. मग काय करसान? पहिले रात्रीचं प्रकरण होतं, आता दिवसा ढवळ्या होऊ राहिलं हे. सांगा सांगा, वावरात बाईनं कसं कामाला जाव का? लक्षात ठेवत राहू का मागं?
अरे इलाज काय दिले? हा गावातले लोक ऐकून नाही राहिले ना, सह्या द्यायच्या वेळेस समजायला पाहिजे होतं ना. जंगल आपल्या वावरायलेच लागून आहे आणि हायच किती दूर तुम्हाला माहित आहे. मग हे पहिले नव्हतं समजायला पाहिजे काय? जेव्हा गळा फाडू फाडू सांगू राहिले होते सगळे जण तेव्हा ऐकून नव्हते राहिले नाही.
काय झालं रे बा इथं? सगळेजण परेशानी दिसू राहिले.
कायचा आवाज होय रे युराला? सल्ल्या वाघ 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 आला रे, वाघ आला रे गावात.
पया रे वाघ आला रे, पया रे.
अरे हे हरामखोर काय करू राहिले दोघं जण इथं? हा तिथं वाघ आहे, खाल्लं गिल्लं यायले तर पा पा कसे चष्मे लावून तिथं मटकू राहिले.
तसं नसते चेत्या, धंदा होतो आपला व्याजाचा. हा आपल्याला वाढवायचा आहे पुढे चालून, तशानं थोडी जमणार आहे. अरे त्याले बाबा वीस पर्सेंट न द्यायलाच नव्हते पाहिजे, त्याला तीस पर्सेंट म्हणाले पाहिजे होते. अरे तुला यार समजूनच नाही राहिलं धंद्यातलं.
अबे होय, दोघं जण काय करू राहिले तिथं? माहित नाही का तुम्हाला तिथं काय आहे ते?
आता ह्या कायले कलकल करू आला रे शाहरुख आहे काका, येले गमत नाही काय? त्याले तेच काम आहे. चल मोहनदाच्या इथं मस्त पान खाऊ आता.
अबे तिकडे पाय तिकडे.
काय लावलं रे ना, इकडे पाय तिकडे पाय.
अबे वाघ आहे तिकडे, वाघ तिकडे पाय जरासा.
वा वाघ सोन्या वाघ.
बस पाच मिनिटं लेट झाले असते तर झालं असतं, झालं असतं तुमचं कामच झालं असतं रे भारी. अरे इच्छा गांड्या हो, इकडे घुमताच काय तुम्ही? हा इकडे राहताच काय? घरात राहत जाणार गमत नाही का तुम्हाला? कामा धंद्याला जा.
परवाच्या दिवसपासून कामाला जाणार आहे. त्या जंगलातच नाही बनवली का आपल्या कंपनी, बस तिथंच जातो. आता इंटरव्ह्यूला झाला की एक दोन घंट्यानं इंटरव्ह्यू आहे तिथं.
मस्त मस्त काम आहे तुमचं. हा पुरं जंगल तोडून टाकलं आणि तिथं कंपनी बनवली, तिथं तुम्ही कामाला चालले. मस्त काम आहे, मस्त काम आहे रे. कॉलेजात जा तर जीवावर येते, इकडे चालले कंपनीत कामाले. इकडे गावात पूर्ण वाघ ताल करू राहिला, त्याचं काही नाही.
अरे तर आम्ही काय करावं त्याले? आम्ही मारू का त्याले आता, का आम्ही पकडू त्या वाघाले? काही समजून नाही राहिलं. आम्ही चाललो जाऊ जायलात नाही.
नामदेवराव, तात्याला फोन करा, इकडे येऊ नका म्हणा, सध्या वाघ आहे तिथं. हा, त्याचा शिकार खाऊ राहिला तो, ते सोडून दे ना, माणसाच्याच मागं चौताळून तो.
हा बोला नामदेवराव.
इकडे गलतीने येऊ नका, इथं पुरी फिल्डिंग लागलेली आहे वाघाची, येऊ नका इकडे.
क- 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 काय बोलू आले तुम्ही? तिकडे आला काय? काय केलं तिकडे ते ना?
एक बैल झोपवला त्यानं, केलं एक बैलाचं काम केलं, तुमचा बैल आणि एक इकडे, बस दोघा जणांची शिकार केली त्यानं. रातभरात करते तो तीन चार जणांची. चांगला खवरला दिसू राहिला तो, ते बा डकरून राहिला, आवाज येऊ राहिला का तुम्हाला?
हा हा आवाज येऊ राहिला, चांगला डकरू राहिला तो. पाहिजा बाबा तुम्ही तुम्ही कुठं आहे सगळे जण?
हे इकडे लपलो आम्ही झाडाच्या मागं सगळे सगळे.
एक काम करा नामदेवराव, जेवढ्या जणाचे जनावर मेले तेवढे जण चला देशमुखच्या इथं आणि गोडबोलेच्या इथं चला, हमला करा, या लवकर तिकडे या तुम्ही.
बरं बरं येतो, सगळे जण घेऊन येतो तिथं. गेला वाघ गेला इथचा.
हे तुम्ही दोघांना बरोबर नाही केलं. आपल्या जंगलातनी कंपनी आणून केमिकलची तो पुरा वाघ पुरा वाघ म्हटलं एक एक जनावर खाऊ राहिला आमचा. काय करू आम्ही? त्याच्यात बरोबर आणि चुकीचं काय आहे? बरोबर आणि चुकीचं काय आहे? हा सह्या घेतल्या ना तुमच्या, तुमची परमिशन घेऊनच आली ना ते कंपनी.
आणि तुम्ही नाही म्हटलं असतं तरी ते कंपनी तिथं उभारल्यास गेली असती, कारण सरकारची परमिशन आहे त्याले. आपण काय करू शकतो? सरकारी जागेवर सरकार काही करू शकते, आपण काय करू शकतो? अरे अशी कशी गेली असती? हा तुम्ही जर सांगितलं असतं असं असं प्रकरण होणार आहे, तुम्ही काय म्हटलं गावात लिहिले तुम्ही बेरोजगार आहे, तुम्हाला रोजगार देतो म्हणून म्हणून झालं ते सगळं. आम्ही बोलू राहिलो होतो तर आमचा विरोध केला तुम्ही. आता आता सांगा, आता हे फक्त जंगली जनावर खाऊ राहिले आणि नंतर नंतर लहान लहान लेकरं येते शाळेतून, त्यालाच उचलून खाल्लं तर मग मग कोणाला उत्तर देऊ आम्ही? सांगा तुम्ही. आता तुम्ही काही करू शकत नाही, कारण आता कंपनी अर्धी उभारलेली आहे. झालं, उद्या पूर्ण होऊन जाते ते आणि परवा दिवसपासून चालू इंटरव्ह्यू चालू होऊन जाते. पुरे गावातले लोक जाईन तिथे इंटरव्ह्यू द्यायले आणि सगळ्याचं सिलेक्शन होईल. मी तिकडे फोन लावलेला आहे साहेबाले का गावातल्या याले जास्त प्रश्न नका करू म्हणून. काल रात्री ह्या दोघांचा नाही तर मोहनचा जीव गेला असता, मग मग कोण होतं त्याला कारणीभूत?
तुम्ही त्याचा लोड नका घेऊ, जे बी तुमचं नुकसान झालं असन मी साहेबाले म्हणून तुमची भरपाई द्यायला लावतो. आम्हाला भरपाई नाही पाहिजे, आम्हाला ते कंपनीच नाही पाहिजे आणि आमचा जंगल जसच्या तसा वापस पाहिजे बस. जे जनावरं आहे जंगलातले त्याले त्याचं घर वापस देऊन द्या. हे प्रश्न इथंच मिटून जाते, विषय खतम होऊन जाते याचावाला. नाहीतर वाघ काही आपल्याला जगू देणार नाही. आज फक्त जनावर गेले, तुम्हाला सांगू राहिलो मी देशमुख साहेब आणि गोडबोले साहेब, उद्या माणसावर नंबर लागन. आज आमच्यावर पाळी आहे, उद्या तुमच्यावर रायन.
आता काही होऊ शकत नाही, कंपनी बनलेली आहे, परवा दिवसपासून तिथं जॉईनिंग होणार आहे, लोक कामाला भिडणार आहे. आता काही होऊ शकत नाही. काही ना काही तर तोडगा असेल ना तुमच्यापाशी, तोडगा आहे तुमच्यापाशी, तुम्ही सांगून नाही राहिले, हे चुकीचं करू राहिले तुम्ही. पुरा जेव्हा गाव पेटन आणि तुमच्यावर येन तेव्हा तुम्हाला माहीत पडन.
आता दिवसा ढवळ्या म्हटलं मा बैल मारला हां वाघानं, त्या जागी जर तिथं कोणी बाई किंवा माणूस किंवा पोरगं असतं तर मग मग कोण जिम्मेदार राहिलं असतं त्याले?
तुम्ही पैसे खाल्लेले आहे दोघांना पाटील, ह्या दोघांना पैसे खाल्ले आहे कंपनी उद्यासाठी, म्हणूनच हे होऊ नाही देऊ राहिले.
बिलकुल चुप तात्या, त्याच्यानं सगळं झालं हे. तूच नाही होऊ देऊ राहिला होता कंपनी, नाही बेरोजगारी वाढू देऊ राहिला होता. चुप, बिलकुल चुप राह, जास्ती शहाणपणा नाही करायची. चल चल, चालता होय तू, चालता होय. तसं जाशील नाही तू, नाही यायला घेऊन जाशील नाही तसा. थांब थांब, शिंदे साहेबाला फोन करतो, थांब तू.
बोला गोडबोले साहेब, काय म्हणून राहिले? हा हरामखोर तात्या आमच्या घरापाशी पुऱ्या गावाचा मोर्चा घेऊन आला. यायले सांगा लवकर या तुम्ही इथं. स्पीकर पण ऑन ठेवा, स्पीकर पण ऑन ठेवा तुम्ही. त्याला समजावून सांगतो मी चांगलाच, ऑनलाईन समजावून सांगतो त्याला. तात्या तुला माणूस की सांगतो, तो गावातला मोर्चा घेऊन लवकर जाय. तिथं जर आलो तर पुऱ्या गाववाल्याला बदलीन तर बदलीन, तुले चांगलं झोडपीन. हा लक्षात ठेव, दोन मिनिटात मी तिथं याच्या पहिले तुम्ही इथून गायब झाले पाहिजे. सरकारी आदेश आहे तो, तिथं कंपनी बनणारच आहे, तुम्ही काहीच नाही करू शकत. शाही नाही हो, तुम्हाला जेव्हा सह्या द्यायचं होतं ना तेव्हा समजायला पाहिजे होतं, सह्या नव्हत्या झाले पाहिजे. आता बनलेली आहे कंपनी, काहीच नाही होऊ शकत, काहीच नाही होऊ शकत. साहेब अरे पहिले रात्री येत जाय वाघ, आता दिवसा ढवळ्या येऊ राहिला. माया बैल मारला, पाटीलचा बैल मारला. सांगा तुम्ही, सांगा, त्या बैलाच्या जागी जर माणसं असते तर काय करत होते मग? काय करू सांगा आम्ही? फॉरेस्ट ऑफिसमध्ये जा, कंप्लेंट करा, त्याला पकडा म्हणा वाघाले. इथं शानपणा नाही करायचे, त्याच्या घराच्या आजूबाजूला व्हायचं नाही, साहेबाले परेशान करायचं नाही, गव्हर्नमेंट आदेश आहे तो, समजले काय? चांगल्यानं समजून जा, नाही तर मग माहित आहे ना तुम्हाला. हा शिंदे साहेबाचे झोडपे सात जन्म भुलत नाही, लक्षात ठेव. हा ठेवा गोडबोले साहेब, समजावून सांगितलं मी त्याला चांगल्यानं. नसं ऐकत तर आता फक्त मला एक फोन कर जा, चांगला तुडवतो त्याला घरी जाऊन.
चला चला तात्या, इथं खालपासून वरपर्यंत सगळे खपले आहे. चला, आपल्यालाच काही ना काही करावं लागन आता, आपल्याला हे झेलाच लागन. मरू द्या आता, मरू द्या गावातले एक एक जण. हा तात्याला मना मनात करू राहिला गोडबोले साहेब. येले येले पहिले बत्ती द्या लागन. हा लाई वय वय करू राहिला, याच्याच्यानं आपण फिटून जाऊ. हा
तेच म्हणून आलो तुम्ही तुम्हाला देशमुख साहेब, याचा नायनाट लावा लागेल आपल्याला. हा गावातल्या लोकायले इथं जमा करू राहिला, अशानं अशानं आपलं काम खतम होऊन जाईन.
लवकरच याचा इलाज करावा लागन आपल्याला, आजच रात्री इलाज करावा लागन. काय नामदेवराव, लहान लेकरासारखे गेम खेळत राहता, पेपर गिपर वाचत जाण जराशी, इकडली तिकडली माहिती पडते.
पेपर काय वाचा, मोबाईल आता येते सगळं. पेपर वाचायला फुरसत आहे का मग मोबाईल आता झाल्यावर?
जिकडे तिकडे गावातनी धिंगाणाच चालू आहे. ते पाय, हे आपल्या जंगलात नाही, अधिक असे दोन तीन जंगलातनी केमिकलच्या कंपन्या येऊ राहिल्या, तिथं हेच आहे म्हणते. हे पा, गावभरात वाघाचे हमले.
म्हणजे सरकारनं निश्चयच केला आहे नाही, हे जे आता थोडाफार निसर्ग राहिला आहे, झाडं राहिले आहे, जंगल राहिले आहे, हे बी पुरा नायनाट लावून टाकायचा नाही. पुऱ्या कंपन्या आणा इकडे, जे रोजगार आहे शेतीविषय ते खतम करून टाका, मग बसा बोंबलत. शेतकऱ्याची हालहाल करू राहिली सरकार, समजून नाही राहिलं आता काय होईल तर. एक झाड लावाले किती वेळ लागते, किती मोठं व्हायला त्याला किती मेहनत लागते, आणि हे येऊ राहिले आणि मार सफा करू राहिले पुरे पुरे जंगली जनावर गावात येऊ राहिले. अरे त्याचं हाय ते घर, त्याला राहू द्या ना, त्याला काय त्रास द्यायला पाहिजे सरकारनं.
आणि ह्या जे कंपन्या येऊ राहिल्या म्हणते, हे पाहून घ्या, हे इथंच आहे हेडलाईन. त्या साऱ्या विदेशातल्या आहे आणि साऱ्या रिजेक्ट झालेल्या आहे म्हणते त्या. त्या देशवाल्यानं हे केमिकलच्या कंपन्या आपल्या देशात
हे बनवू नाही देणार म्हणून लिहिलेलं आहे आणि आपल्या भारत देशात कशी काय आली हे समजून नाही राहिल्या.
कशा काय म्हणजे तिची सरकार पैसे देऊ राहिली ना म्हणून तर होय. ज्या बाकीच्या देशानं एवढे मोठे देश असून त्यानं रिजेक्ट केली हे कंपनी इथं यासाठी केमिकलची, ते भारत देशामध्ये कशी काय आली? आता आपल्या पिकावर किती नुकसान होईल त्याचं, रोग पडन, हा ते छिद्र छिद्र पडन म्हटलं पुरे त्या पानाईले, सोयाबीनच्या तुरीच्या खराब होऊन जाईन पीक पाणी, बिमाऱ्या येन, संकट येन लय मोठं, बेकार काम होऊन जाईन, बेकार काम होऊन जाईन.
याच्यावर इलाज काय आहे आता हे सांगा फक्त. सरकारनं परमिशन दिल्यावर आपल्या इलाजाची आणि ना इलाजाची काय गरज आहे? शिंदे साहेब काय म्हणे, तुम्ही जर मना मदत केलं तर झोडपे देईन म्हणे तुम्हाला. मग सांगा आता तुम्ही. सगळा पैशाचा खेळ आहे ना, खालपासून वरपर्यंत पैसे पुरलेले आहे ना.
शेते हे तर एकदम गंभीर विषयात बसले.
कुठं चालले रे?
इंटरव्ह्यू द्यायला चाललो आम्ही केमिकलच्या कंपनीत. चाळीस हजार रुपये महिना भेटते.
तुमचं शिक्षण का झालं आहे रे?
बारावी पास आहे आणि आता इंजिनिअरिंग करू आलो बा.
इंजिनिअरिंग करू राहिले हा, आणि तुम्हाला इंग्लिश येत नाही आणि तुम्हाला घेऊन कसे रे ते? अकरावी बारावी किती पर्सेंट आहे आणि काय घेतलं होतं तुम्ही?
सायन्स घेतलं होतं आणि आम्हाला सत्तर टक्के आहे आणि मला एकाहत्तर.
सांगा बरं सायन्सचं स्पेलिंग सांगा बरं.
चल चल बरं चेत्याला वेळ उराला आपल्याला. चल इथं प्रश्नाचे उत्तर देत बसता काय? चल चल बरं.
हे असे भयाळ घेतले ना त्यानं कंपनीत, बस झालं. ते कंपनी इकून यायले पगार द्यायला लागन. इंजिनिअरिंग करू राहिले म्हणते हे, कधी जात नाही, कधी तर मी कॉलेजमध्ये जाताना पाहिलं नाही यायले, इकडेच तर रावटा येत राहते. हा काय समजून नाही राहिलं.
अरे कुठं चालला रे म्हणे आणि बिचक्या?
इंटरव्ह्यूला चाललो ना केमिकलच्या कंपनीत. हा शिकलो सवरलो आता काही तर फायदा होय.
अबे शेतीत चांगले कमावतो ना तू त्याच्यापेक्षा. याच्यासारखे त्याला का दहा माणसं तू तेवढ्या पगाराचे त्या हाताखाली ठेवतं आणि आहेस ना त्यापाशी, मग कायले चालला?
लग्न होईपर्यंत जाऊ म्हटलं, लग्न झालं का सोडून टाकीन, डबल शेती. काय बसता का तिथं आठ घंटे लटकत कंपनी देऊनच किती राहिले असे. चला येतो, टाइम लय उराला. अरे राम राम हो मंडळी, भल्ले बसले बा पेपर वाचत. आणि तुम्ही कोण एवढे तुम्ही कोण एवढे खराब पाहू राहिले नामदेवराव? काय झालं, काय केलं बा आम्ही तुमचं?
तुम्ही चालले वाटते तिघं जण केमिकलच्या कंपनीत.
आम्ही काय चाललो, आम्ही चाललो वावरात. अच्छा अच्छा, हे आता जे पोट्टे गेले तिकडेच गेले वाटते इंटरव्ह्यूले. चांगला आहे, गावाची बरबादी करणं सगळ्याचा हात पाहिजे ना. चांगला आहे चांगला आहे. जंगलचा सत्यानाश केला, गावाचा सत्यानाश करू राहिले. एक नंबर काम करू राहिले.
सोन्या आणि चेत्या मन्या बिचक्या हे चौघं गेले आता इकडून, अधिक लय सारे जाणं बाकी आहे, चालले वाटते तिकडे.
आज भरती आहे काय? बरं बरं, जाऊन पाहा लागेल ना कोण कोण येते तर. सोन्यांचे ते गेले नाही? बरं, चांगले कामाचे आहे मग. इथंच तर लय काम करते, तिथं तर दोनाचे चार काम करन ते. चला चांगला आहे चांगला आहे, लवकर कंपनी बंद पडन ते. सोन्यान चेतायला जर ठेवलं ते ना तर लवकर कंपनी बंद पडते ते. चला येतो म्हटलं वावरातून आणि तिकून वसंतरावले घेऊन येतो वाघाचं. वाघ रात्री आला तर काय करा, वसंतरावले घेऊन चालला जायचा होय तो.
अरे नाही नाही, घेऊन या सोकारीले, सोकारी बंद म्हणा रात्रीची, बस बंद मारून टाका. तुम्ही देवानंद भाऊ सोकारीले रात्रीचं बे रात्रीचं ठेवू नका वावरात नाही, त्याला लेकरं बाया आहे. घेऊन येतो ना सगळ्यालेच घेऊन येतो ना, माझी गाडी तिकडेच राहिली आहे, नाही तर मग बैलबंडी बैलबंडी घेऊन येतो.
नाही तर गेला आता बैल, आता काय करावं त्याचं?
असे म्हणे दोघं हराम करून नाही पैसे खाल्ले आणि चांगले त्यानं चांगलेच पैसे खाल्ले.
पैसे जरी खाल्ले असन, हे जे कंपनी बनली आहे केमिकलची, याची तर परमिशन सरकारनं दिली असन ना, तेव्हा शिंदे साहेब मना मदत करू राहिले ना.
हे बरोबर आहे ना, हे सरकारनंच पास केलेलं आहे ना. यानं तर पैसे खाल्ले फक्त का आपल्या गावात आणा म्हणून. पण आता बेकार काम आहे, पण आता जाऊ दे, काय करू शकतो त्याला.
काय करू शकतो त्याले? जेव्हा मोहन पिकावर चालू होऊन जाईन ना रोग येणं आणि पीक नाही येईन ना आणि लेकरं बिमार पडन, आपण बिमार पडन, बिमाऱ्या चालू होऊन जाईन, तेव्हा समजून तुम्हाला काय होते ते त्या कंपनीनं. मजाक वाटले का तुम्हाला ते कंपनी? कुठं चालले रे दोघांच्या दोघं? चष्मे लावून आणि बॅग घेऊन कुठं चालले कुठं तुम्ही?
इंटरव्ह्यू द्यायला चाललो.
अरे इंटरव्ह्यू म्हणत नाही त्याले, इंटरव्ह्यू म्हणते ना.
का रे, अकरावी बारावी तुम्ही सायन्स घेतले, पास कसे झाले रे तुम्ही? तुले सत्तर टक्के आहे, त्याला एकाहत्तर आहे, काय कसे पास झाले म्हटलं? कॉप्या केल्या काय? हा का पैसे देऊन केले हो सगळे?
दिवस रात्र स्टोरी केली तेव्हा पास झालो. मजा काय काय चांगल्या चांगल्या जमत नाही स्टोरी करणं.
अरे ते स्टुडी नाही होणार रे, अबे स्टडी होय ना. अरे बाबा तू मराठीत बोल ना, तुला कोण म्हणून राहिला तुला इंग्लिश मध्ये बोल म्हणून? हा आज भल्ली इंग्लिश बोलू राहिला तू, इंटरव्ह्यूला चालला म्हणून होय काय? तुम्ही पहिले हाकलल्या जाता तुम्ही पाय ना. हा अबे इंजिनिअरिंग करू राहिले, अकरावी बारावी सायन्स घेतला, आता इंजिनिअरिंगला आहे, एकच दिवस चालले नाही. हा आणि त्यातनी तुमची इंग्लिश पाहिली तर कशी, मी बोललो बे तुमच्यापेक्षा चौथी नापास आहे, पण इंग्लिश तर बरी येते मला.
पण तुला घेते का ते कंपनी? कंपनीला शिकले सवरले पाहिजे ना.
नाही असंही नाही येते कंपनी, तुम्हीच जा, तुम्ही ज्या कंपनीत असलं ते कंपनी हप्ताभर टिकणं मुश्किल आहे. जा तुम्हीच जा, लवकर निघा इथून.
दे दोन मसाला पान बनव चांगले झकास एकदम मस्त, सोप चमन हा सगळं टाक एकदम नंबर, गुलकंद टाक जरा अगय पगय, चल जाऊ दे आम्हाला. कसं आहे, कुछ काम करने से पहिले कुछ मिठा हो जाए तेव्हा बरोबर होऊन जाते ते काम. चल बनव चांगलं गोड बनवतो पान.
हे गाडी कोणाची गाडी ठेवली आता तुम्ही?
चालूच असते आमच्यापाशी काही ना काही काही ना काही चालूच असते कारोबार. कसं आहे, हे चालू राहील आमचं आणि ते चालू राहील, जरा इन्कम वाढन तर मग कसा मोठा बिझनेस करायचा आहे आम्हाला. गोड म्हटलं गोड करतो पान, गुलकंद जास्त टाकजो.
गुळ टाकतो त्याच्यात, गुळ गुळ टाकतो बा आता एखादा किलो आणून त्याच्यात. आता किती गोड पाहिजे, जेवढं आहे तेवढंच बनवीन ना गोड.
इंट्रो चांगला गेला पाहिजे आमचावाला. हा तर म्हणीन का त्याला पान झकासा एकदम तिकडे फेमस करून टाकीन त्या पानाले.
पैसे नगद आहे ना, उधारीत नाही रे बा, उधारीत नाही चालेल इथं.
नगद एकदम कॅश, फोन पे आहे. आज लहान दिलं म्हणून पांड्या, आज तोंडाच नाही बसू आलं, लयच लहान दिलं. हम्म आज काही मजा नाही उराली पानात. हम्म इंट्रो हो आपला खराब राहील, इंट्रो खराब राहील. चल चल टाइम उराला.
यायचं होईन रे सिलेक्शन, मला तर नाही वाटत राजा.
आणि झालं बी तर ते कंपनी ते कंपनी जर पन्नास साठ वर्ष झालाची होय ना, हे बस हे त्याले हप्ताभरातच गुंडा गांडा करायला लावते कंपनीवाल्याले.
चांगले बदमाश पोट्टे आहे ना, सारखे सुद्धा आहे काय? तात्यालेच तर पुरून नाही देते काही, वावरात कामाला येते तर. हे तर कंपनी होय, हे तर कच्चं खाऊन टाका त्या कंपनीले.
तू कुठे चालला रे? तूही चालला का इंटरव्ह्यूले?
मग काय करू, शेती होते आणि तिकडे आपली कंपनी चालते. ते आपले दोन खर्रे बनव चांगले, चमन चटणी जरा जास्त टाकजो.
का बे, शेतीतच तर चांगला पैसा आहे, कायले चालला तिथं?
आहे ना, तर आपल्याला काय लाईफ टाईम करायचे आहे का कंपनीत का? बस लाईफ टाईम आपल्या इकडून नाही होते. चांगलं वाटलं तर करीन, नाही तर दिन सोडून लग्न होईपर्यंत चाललो मी.
चल येतो रे मोहनदा.
येले घेन रे मोहने, कोणी तंबाखू खाऊन चाललं, कोणी खर्रा खाऊन चाललं, हा कोणी म्हटलं मसाले पान खाऊन चाललं. हे इंटरव्ह्यू द्यायला चालले तिकडे काय घुमायला चालले?
तेच तर विचार पडला मला, काय माहित आता काय दिवा लावते ते तिथं.
हे कंपनीत लागले बी ना बस झालं, जिथं तिथं जागोजागी लाल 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 करून दोन ते ते म्हणान केमिकलची कंपनी होय का गुटक्याची कंपनी होय हे?
चांगली मोठी कंपनी बांधली रे ना तर. हा चांगलीच बोकांडी बसली हे तर आपल्या. वाघानं इकडे हमला केला पाहिजे मग समजा येले खाल्ला पाहिजे एखाद्याला कंपनीतल्या. नाही खाऊ शकत ना चेते. ते पाय ना करंटचे तारा पाय ना कसे लावून ठेवले आहे. चलांग बी मारली तरी किती लंबी मारन तो, अर्थिंग येऊन मरण नाही काय? अरे लय बेकार प्लॅन केला येईन, पुरं जंगल सफा केला ना राजा पाय ना. हा एक झाड नाही ठेवलं नाही तर गांजरे गवत्याशिवाय काहीच नाही ठेवलं पाय. प्रदूषण पाय ना. हा म्हणे हे प्रदूषण नाही दिसू राहिलं का तुले? पाय सही राजा, प्रदूषण का काय होय हे? झालं आपल्या गावाचं काम भारी झालं आता, झालं आता बवणी चालू आहे ना आपल्या गावाची, एक एक घेन. इकडून वाघ नाही सुधरू देत, इकडून हे कंपनी नाही सुधरू देत. चांगलं स्मरण आहे आपलं. सातबारा गाव आहे ना, पुरा लाशबारा गाव करते हे. रस्ता बघून आले झाले सोमरून नाही वाटते. चल सोमरून चल बरं.
अहो वॉचमॅन काका, भरती इकडेच चालू आहे ना ह्या कंपनीत?
हा हा सरकार आहे आणि तिकडे पलटलो. लय पोरं येऊ राहिले हो विश्वासराव. अरे आता तर जमतेम सुरुवात झाली, अधिक तळे बाकी आहे. अधिक तर कंपनीला काहीच नाही झालं, चालूच नाही झाली. गुड मॉर्निंग सर, नवीन आले का तुम्ही? लावा अंदर लावा गाडी. इंटरव्ह्यू द्यायला आलो होतो जॉबसाठी. तिकडे तिकडे मागे लावा गाडी. चला इंटरव्ह्यू वाल्यासाठी मागे आहे गाडी. अरे आता तर तुम्ही म्हणे अंदर लावा म्हणे, काहून असे करू राहिले? लावू द्या ना सावली तंत्र. ते कंपनीत जॉईन झाल्यानंतर आहे, अंदर लावा मग तुम्ही सावली, सध्या नाही. तुम्ही आले जॅकेट गिकेट घालून कोट गीट, तर मला वाटलं तुम्ही साहेबच लागले का अंदर म्हणून होय. तिकडे तिकडे लावा गाडी. आणि तुम्ही दोघं रे मागं, तुम्ही तुम्ही कशासाठी आले दोघं जण चष्मा लावून इथं? होतं चांगले लाल लाल दिसू राहिले यायचे, पान खाऊन आले का हे? अरे इंटरव्ह्यू द्यायला आले हे बी.